Amravati जिल्ह्यात सगळ्यात जास्त पाऊस मेळघाटात पडतो. पर्जन्यमानाच्या बाबतीत चिखलदरा नेहमी अग्रेसर राहतो. मात्र या ठिकाणी सगळ्यात जास्त पाणी टंचाई राहते. ही मेळघाटची वास्तविकता आहे. या ठिकाणी अजूनही माणसांना, आदिवासी बांधवांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागते. ही खरी परिस्थिती आहे. चिखलदरा तालुक्यातील खडीमल हे गाव अतिशय दुर्गम भागातील असून या ठिकाणची लोकसंख्या 1500च्या घरात असून या ठिकाणी दरवर्षी पाण्याची टंचाई असते. मागील 10 ते 15 वर्षापासून या ठिकाणी सतत पाणी टंचाई आहे. उन्हाळा लागला की या ठिकाणी टँकरद्वारे प्रशासनाकडून पाणी पुरवठा केला जातो. मात्र या ठिकाणी पाणी समस्या सोडविण्यासाठी कायमस्वरूपी कोणतीही उपाययोजना करण्यात येत नाही. ही एक शोकांतिका आहे. सध्या या ठिकाणी 1500 लोकसंख्या असताना एकच टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत असल्यामुळे गावात टँकर आला की पाण्यासाठी एकच गर्दी टँकरच्या अवतीभोवती जमा होते आणि पाणी मिळवण्यासाठी आटापिटा सुरू होतो. तरी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देऊन टँकरची संख्या वाढविण्यात यावी अशी सामान्य नागरिकांची मागणी आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.